ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हाथरस अत्याचाराच्या विरोधात इचलकरंजीत निदर्शने. इचलकरंजीत इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि इतर सामाजिक संघटनांच्या वतीनं आज हाथरस येथे दलित मुलीवर करण्यात आलेल्या अत्याचाराच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. शहरातील कॉम्रेड मलाबादे चौकात हाथरस येथे झालेल्या दलित मुलीवर अत्याचार घटनेच्या विरोधात उत्तर प्रदेश सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी योगी सरकार चले जाओच्या घोषणांनी चौक दणाणून सोडला. या आंदोलनात राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, प्रकाश पाटील, विठ्ठल चोपडे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं देखील या घटनेच्या विरोधात योगी सरकारचा निषेध नोंदवण्यासह प्रांताधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी कॉम्रेड हनुमंत लोहार, मारुती आजगेकर, महेश लोहार, अशोक जगताप, शिवाजी जाधव, दादासो जगदाळे, विष्णू चव्हाण, रमजान मुजावर, मीना भोरे, माणिक हरिहर आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून रोहन हेरलगे.